XL, XXL, 3XL सब.
300 वाले आहेत का या? शॉर्ट
पीस है 200 रुपये की.
फुल एंड वाला है, नायरे में आएगा, आरली में आएगा.
मध्ये पण आले. कुर्ती छान, हे बघा छान आहे पण. अच्छा 900 रुपयाला. हा बघा पूर्ण भरले. हा कितीला आहे?
हे तुम्हाला 1200.
450ला आहे पण 400 रुपयाला, 250 रुपयाला, 250 रुपयाला. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी यांना दादर वेस्ट आहे ना, नक्षत्राची गल्ली आहे ना, ती आपण पूर्ण कव्हर करतोय. आणि हे मार्केट आहे ना रोज चालू असतं. सकाळी काहीतरी आहे ना 11-12 लागतं, ते रात्री आहे ना 9-10 वाजेपर्यंत असतं. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ह्या साड्या आपण बघतोय ना, यातली कोणती पण घ्या 500 रुपयाला आहे. 500 रुपयाला आहे ना. हे बघा फक्त 500 रुपयाला साडी आहे. आणि हा जो स्टॉल आहे ना आपण बघतोय बघा समोर आहे ना नक्षत्र आहे, नक्षत्राच्या बाजूला आहे ना कुबल आहे, लोणची, मसाले, पापड आणि हिंग आहे. बघा हे दुकान आहे बरोबर त्याच्या खालीच आहे ना हा स्टॉल आहे. आणि इकडे आपण हे बघा 500-500 साड्या बघतोय. हा कलर पण आहे बघा, सुंदर कलर आहे. तो दाखव बरं. हे विथ ब्लाऊज आहेत काय? ब्लाऊज पण आहे याच्यात. हा पण कलर छान आहे, मस्त कलर आहे.
ज़्यादा
ही बघा, ही ग्रीन वाली, ही कोणती पण 500ला आहे.
कौन सा भी लो 500।
ही दाखव, ही बघ, ही एक दाखव. ती नाही, ती नाही, ती नाही, त्याच्या बाजूची. राणी कलर.
500 रुपये में लो साड़ी का चले 500 रुपये, 500 रुपये लो। 150-1000 की साड़ी 500 में लो।
बघा हा असतो हा इकडे
जो सेले साड़ी का सेले 500 रुपये।
पूर्ण भरलेली दाखव.
छान. हा जो त्याच्याच बाजूला स्टॉल आहे आणि इकडे आपण कुर्ती बघतो, ही 350 वाली कुर्ती आहे. हे बघा. आणि दादा साईज काय याच्यामध्ये?
L XL, double XL, 3 XL.
अच्छा, XXXL पर्यंत आहे, एम पासून ते XXXL पर्यंत आहे. बघा, ही एल ची साईज आहे, ही XL ची आहे, ही बघा ही पण XL आहे.
हाँ, XL है, वो डबल XL, 3 XL.
हे बघा ही XXL आहे, 3XL आहे, या इकडे एम आहेत. ही बघा ही एम आहे, ही दाखव जरा, ही एम ची साईज आहे. कुर्ती छान आहे. हा कॉटन आहे काय? कॉटन मिक्स मध्ये आहे ना?
मिक्स है, मिक्स कॉटन से अच्छे कपड़े है,
कॉटनचे कोणते आहेत?
कॉटन से अच्छे कपड़े है, कॉटन में ये सब मिक्स है।
अच्छा, ही बघा ही पण मस्त आहे, सॉफ्ट कपडा आहे हा. ही कितीला आहे?
350.
350 ना? ही दाखव ना ओपन करून, ही ओपन करून दाखव.
ओपन करके
हे बघा छान आहे, ही पण कुर्ती मस्त आहे. अच्छा, आणि दोनचा सेट घेतला तर 650.
650, पीस आ जाएगा।
ओके, हे बघा हे 650 वाले
बहुत है।
कॉट सेट आहेत ना हे?
हाँ, बहुत।
छान आहे. हा बघा हा पण मस्त आहे, कॉलरवाला आहे. याच्यामध्ये काय साईज आहे?
XL, double XL, medium.
अच्छा, XL XXL medium. हा कोणता कपडा आहे?
Cotton mix है,
कॉटन मिक्स आहे काय?
बड़ा भी साइज आएगा, XXXL, 4XL सब आएगा।
अच्छा, 4XL पर्यंत पण येईल यामध्ये.
हाँ।
छान. आणि लहान पोरांचा कोणाचं आहे? तुझा स्टॉल आहे का कोणता आहे हा? हे बघा हा छान फ्रॉक आहे. हा कितीला आहे दादा फ्रॉक? अच्छा, बाजूला. कितीला आहे दादा हा फ्रॉक? हा दादा, दादा हा कितीला?
650, 650.
650. आणि हा वाला?
कमी होणार बघा पाहिजे तर.
हा 850.
850.
एक मिनिट, हा पण छान आहे. हा कितीला आहे?
तुला हा 750.
हा 750.
कमी होतील.
अच्छा, कमी होतील ना? हा बघा हा पण मस्त आहे. हा कितीला आहे दादा?
ते ना 500ला.
कितीला?
500, 500.
500ला. आणि त्याचा बाजूचा हा?
तुला हा वाला 550.
हा 550.
त्याच्यामध्ये कमी नाही होणार, फिक्स रेट आहे.
अच्छा, किती वर्षापर्यंत आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे 2 वर्षापर्यंत पासून आणि 15 वर्षापर्यंत भेटेल.
अच्छा, 15 वर्षापर्यंत आहे, 2 वर्षापासून.
हा किती वर्षाचा असेल?
ते 5 ते 6 वर्षापर्यंत
5 ते 6 वर्ष ना. चांगला आहे फंक्शनसाठी. हा कितीपर्यंत जाईल?
आहे ना तुम्हाला एकच भाव 900 रुपये.
अच्छा, 900 रुपयाला.
सांगायचे जास्त आहे रे.
सगळे पॅटर्न आहेत ना तुमच्याकडे?
सर्व सर्व हे बघा लावले डिझाईन, डिझाईनमध्ये
हे काय हेवी मध्ये पण आहेत.
आपण सॅम्पल लावलेलं आहे मरून कलर.
तो ह्याच्यामध्ये येतो ना, साऊथ पॅटर्न मध्ये आहे ना हा?
हां, नाही नाही, हा गरारा सेट आहे, तो तिकडे मरून कलरचा लावला आहे आणि हे साऊथ इंडियनमध्ये
हा हे साऊथ इंडियन मधले ना, साऊथचं. ते कितीला, ते कशी स्टार्टिंग होतात त्याच्या?
ते ह्याचे स्टार्टिंग 1000च्या वर.
अच्छा, 1000च्या वरच आहे त्याचे.
हा गरारा सेट आहे, हा 600 पासून स्टार्टिंग.
कोणता हा? 600 पासून स्टार्टिंग आहे का याचे?
हा लेडीजसाठी आहे, घागरा आहे आणि हा चोली आहे
हा बघा पूर्ण भरलेला आहे आणि विथ दुपट्टा.
आणि हा दुपट्टा आहे.
हा दुपट्टा पण भरलेला आहे याचा आणि मटेरियल पण चांगले आहे.
क्वालिटी चांगली असते सर्व, शोरूमची क्वालिटी आहे, रोडवरती फक्त भेटतो.
क्वालिटी चांगली आहे. कितीला हा?
हे ना तुम्हाला 1800ला.
1800ला. हा किती वर्षाचा असेल?
1800. ते लेडीजसाठी आहे, फ्री साईज असते हे, फिटिंग, हा फिटिंग करायला लागणार तुम्हाला.
अच्छा, ओके.
ते कमीत कमी 18-19 वर्षाचं पुढे घालू शकतो का.
हा, ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन असतात ना?
हां सर, कलर आहे, 3 कलर आहे याच्यामध्ये, मरून कलर आहे आणि एक पर्पल कलर आहे.
अच्छा, 3 कलर आहेत काय? सुंदर. असाच अजून कोणता एक भरलेला असा चांगला?
अजून आहे या साईडला लावलात पॅटर्न जास्त, हा जाऊ शकतो.
अच्छा, त्या साईडला लावलेत का?
हे बघा, हे लहान साईज आहे आणि हे घागरामध्ये पाहिजे तुम्हाला तर बघा, हा पण आहे घागरामध्ये आणि हा पण आहे लेडीजसाठी, पूर्ण दोन्ही साईडवर घेणार.
हा हा कितीला आहे?
ते हे ना तुम्हाला 1700 पर्यंत.
1700 पर्यंत. ही मोठी साईज आहे ना?
हा मोठी साईज लेडीजसाठी आहे सर्वांना.
छान आहे, पण पूर्ण भरलेला पीस आहे हा.
कलर सर्वमध्ये भेटेल तुम्हाला.
अच्छा,
आणि हे गरारा सेट आहे, गरारा आहे
हा गरारा सेट. हा गरारा सेट कितीला आहे?
ते हे ना तुम्हाला 1400.
1400 रुपयाला. पॉकेट पण आहे का याला छोटं?
पॉकेट पण आहे, असं डिझाईन लहान साईज बघा असं आहे,
असे लहान मुलींमध्ये आहेत का? अच्छा, छान कलेक्शन आहे. दादांचा स्टॉल आहे ना, बरोबर नक्षत्राच्या खालीच आहे हा, दादर वेस्टला. आणि रोज असतात ना तुम्ही?
नेहमी नेहमी
आहे ना रोज. हा पण छान आहे बघा भरलेला. हा दाखवा दादा एक पीस, खूप भरलेला आहे बघा.
सुंदर. हा कितीला दादा?
हे ना तुम्हाला 1000.
1000 रुपयाला.
1000. साईज भेटेल तुम्हाला XL, double XL.
हा, आणि कलर
कलर पण आहे याच्यामध्ये, तीन कलर आहे.
आहे, 3 कलर आहे ना.
पिस्ता कलर आहे आणि एक पिंक कलरमध्ये भेटेल तुम्हाला.
ओके, सुंदर. हाच कलर मस्त आहे हा, छान आहे. हा साऊथ इंडियन मध्ये आहे हा.
तर हा पाहिजे तुम्हाला 700-800 पर्यंत भेटेल वन पीस.
अच्छा, हे 700-800 पर्यंत भेटतात का हे? एक साऊथ इंडियन मध्ये दाखवा ना एक बाहेर काढून.
याच्यामध्ये तुम्हाला एल साईज पर्यंत भेटेल. एल, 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 एल आणि मीडियम.
एल साईज पर्यंत बस, एल साईजच. अच्छा, एल आणि मीडियम.
एल, एल आणि मीडियम आणि स्मॉल साईज, तीन साईज आहे.
अच्छा, 3 साईज आहे, small, Medium, L.
small, medium, L.
आणि हा कितीला आहे?
हे तुम्हाला 1200 पर्यंत.
1200 पर्यंत. सुंदर दिसतोय हा.
कलर पण आहे याच्यामध्ये, ग्रीन कलर आहे आणि हा एक कलर
आहे कलर, हाच कलर छान वाटतोय. याच्यामध्ये असतात छोट्या बेबींचे पण.
ग्रीन. हा लहानसाठी बघा, हा लहान.
हा बघा, हा लहानसाठी पण आहे. हा कितीला लहान?
ते ना तुम्हाला 800 पर्यंत.
800 पर्यंत. छान आहे, मस्त आहे. हा पण व्हाईटवाला पण सुंदर आहे. पण असं पण नाही आहे की जी क्वालिटी पण चांगली आहे, विथ अस्तर विस्तर आहे बघा,
क्वालिटी सर्वसाठी मी एक वेळा घेऊन जावं बापरा, नंतर माझ्याकडे यावं लागेल असं आहे.
आहे ना. आणि विथ अस्तर आहे, म्हणजे अस्तर पण याला
वर्षाचे 12 महिने चालू असतात, काय टेन्शन नाही.
12 महिने चालू, रोज नक्षत्राच्या खालीच.
365 दिवस, काय टेन्शन.
अच्छा, नक्षत्राच्या खालीच असतात हे. हा बघा, हा एक मरून मध्ये बोलत होते, भरलेला पीस आहे हा. छान, thank you दादा. छान कलेक्शन आहे यांच्याकडे आणि पाहिजेल ती क्वालिटी आहे आणि भरपूर कलेक्शन आहे. आता कोणत्या दादा ह्या
ये अलीगढ़ है, अलीगढ़ चिकन करी.
कोणत्या कुर्ती आहे त्या? चिकन करी आहे ना. ही कितीला चिकन करी मध्ये ही?
450, 450.
किती? 450. हे बघा, हा पण कलर मस्त आहे. 450ला. ही पण पूर्ण भरलेली आहे ना ही.
चिकन कलर की गारंटी देते हैं.
कलरची गॅरंटी आहे.
हैंड वर्क है,
हे पूर्ण हँडवर्क आहे. हे बघा, 450 रुपयाला आहे.
और लग सिलाई है ना,
अच्छा, ओके, इंटरलॉक आहे काय?
इंटरलॉक.
हे बघा, इंटरलॉक शिलाई आहे. साईज काय येते दादा याच्यामध्ये?
पूर्ण साइज है, XL से डबल XL, triple XL.
XXXL पर्यंत आहे. ही कितीला आहे ही समोर आहे जी?
ये सब 400 लेंगे, 400,
400 रुपयाला. त्याच्या मागची दाखवू.
450,
हे बघा, ही कितीला आहे ही पिंकवाली?
400.
400 रुपये. आणि या मिरर वर्क मध्ये कितीला आहेत?
ये 300 वाले.
300 वाले आहेत का या? ही शॉर्ट कुर्ती का लॉंग कुर्ती आहेत?
दोनों है,
दोन्ही आहे काय? लॉंग कुर्ती कितीला आहे मग?
350.
350. अच्छा, आणि शॉर्ट टॉप घेतला तर 300 रुपयाला.
ही दाखव, ही दाखव दादा. ही बघा. ही कितीला दादा?
400.
400 रुपयाला. म्हणजे 400, 450, 300, 350 बस हीच प्राइस आहे. हे बघा, हे व्हाईट मध्ये पण आहे. ही 46ची साईज आहे. ही बघा, ही 44ची साईज आहे. ही पण 46ची साईज आहे. ब्लॅक मध्ये पण आहे, पिंक मध्ये पण आहे, आकाशी मध्ये पण आहे. हे बघा, व्हाईट आहे. हे कलर चार्ट बघू शकता, कलर चार्ट खूप आहे यांच्याकडे. फक्त 300, 350 शॉर्ट टॉप आणि लॉंग बघायला गेलं तर 400, 450. ही बघा, ही रेड मध्ये पण यांच्याकडे. ही बघा, ही रेड मध्ये दाखव दादा. ही बघा, ही रेड मध्ये पण आहे. छान. बॅकला, अच्छा, बॅकला पण असं एक वर्क येणार ना. आणि सगळे हँडमेड आहेत ना या, आहे ना, हँडवर्क आहे, सगळे हँडवर्क मध्ये आहेत.
10
हे बघा, ह्याच्यामध्ये व्हाईट, हे बघा, हे ब्लॅक, ही बघा, ही पूर्ण ब्लॅक आहे, ही ब्लॅक अँड व्हाईट आहे. यामध्ये पण हे बघा, हे पण कलर छान छान आहे, रेड आहे, सगळे कलर आहे यांच्याकडे. आणि हा जो दादा बसतो ना, हा बरोबर आहे ना, बघू शकतोय. बघा, हे नक्षत्र आहे. हे बघा, हे नक्षत्र आयनॉक्स आहे ना. अच्छा, आयनॉक्स आहे आणि बरोबर त्याच्या समोरच आहे. आणि हे बघा, हे आहे लिबर्टी स्टोअर. लिबर्टी स्टोअरच्या बरोबर खालीच बसतो. इकडे मिरर वर्क मध्ये पण याच्याकडे मिरर वर्क मध्ये पण आपण बघू शकतो, सगळे कलर आहेत. हे बघा, पाहिजेल तो कलर. एक मिरर वर्क फक्त ओपन करून दाखव ना मला, लॉंग वाली दाखव.
शॉर्ट वाले, लॉंग वाले.
हे काय त्याला लॉंग मध्ये काय दिलेलं आहे?
हे अस्तर आहे.
अच्छा, अस्तर पण दिलेलं आहे याच्या बरोबर. हे बघा, अस्तर पण दिलंय. हे बघा, छान विथ अस्तर आहे ना. शॉर्टला पण अस्तर असतं का शॉर्ट टॉपला?
लॉंग वाले. हा, नाही, शॉर्टमध्ये अवेलेबल आहे.
नाही, फक्त लॉंगला आहे ना. अच्छा, त्यालाही अस्तर आहे. म्हणजे 300 350 मध्ये विथ अस्तर आणि 400 450 मध्ये पण असतं.
सगळे सगळे
कलर पण सुंदर सुंदर आहे. हा पण एक कलर छान आहे. हा एक दाखव ना, हा एक दाखव ना. त्याच्यामध्येच आहे ना, कलर आहे ना.
कलर आहे ना.
हा, ओके, तोच पॅटर्न आहे काय?
सेम.
पॅटर्न वेगळा पण आहेत का अजून?
नाही, सेमच आहे. चिकनकारी आहे, दोन पॅटर्न आहेत.
अच्छा, दोनच पॅटर्न आहेत काय? अच्छा, चल, thank you. हा, हा बघा, हे काय आहे?
अम्ब्रेला फ्रॉक है
अच्छा, अम्ब्रेला फ्रॉक आहे. हा कितीला आहे हा?
250,
250 रुपयाला. हे बघा, 250 रुपये. साईज काय आहे? Double XL.
double XL, XL double XL सब मिलेगा, सब मिलेगा, मीडियम स्मॉल सब।
याच्यामध्ये किती साईज आहे? XL, double XL. अच्छा, ओके. हे बघा, यामध्ये आहे ना दोन साईज येणार, XL आणि डबल XL. आणि हा बघा, हा कलर एक आहे यामध्ये. बघा, हे एक कलर एक आहे अम्ब्रेलामध्ये. हा बघा, हा एक पिंक कलर आहे.
हे अम्ब्रेला मध्ये दोन साईज येणार, एक्सेल साईज येणार आणि डबल एक्सेल साईज येणार.
ओके.
हे किती साईज आहे? ही डबल एक्सेल आहे.
हा,
हे 250ला आहे.
अच्छा, डबल एक्सेल 250.
हा, डबल एक्सेल 250 आणि डबल एक्सेल कुर्ती घेणार ना तो 200ला आहे.
अच्छा, ही 200ला डबल एक्सेल कुर्ती.
हा, 200ला आहे. हे 200ला डबल एक्सेल आणि एक्सेल पण 200ला आहे.
अच्छा, एक्सेल पण 200.
एक्सेल पण 200ला आहे आणि अम्ब्रेला 250 आणि आलियामध्ये पण 250.
ओके,
बघा, ही आलिया,
आलियामध्ये दाखवा ना मला एक. 250ला आहे का आलियामध्ये?
ही बघा, हे आलियामध्ये हा 250ला आहे, 250.
ह्यामध्ये साईज कशी आहे आलियामध्ये?
एक्सेल डबल एक्सेल दोनच साईज, दोनच साईज.
दोनच साईज आहे, एक्सेल Double XL.
हा, आणि असा कुर्तीमध्ये 3XL बघा, 3XL size येणार त्याच्यामध्ये. हे 3XL 300ला आहे, 300ला 3XL
अच्छा, 300ला आहे का 3XL? यामध्ये पण साईज?
साईज आहे. एक्सेल, डबल एक्सेल आणि 3XL तीन साईज येणार याच्यामध्ये.
okay.
अजून कुठला पैटर्न आहे बघ. आणि ड्रेस पण आहे बघा, सेट पण आहे. सेट दाखव एक सेट वाला ही उठाएगा, ये सेट वाला. एक एक सेट ये रखा है.
हे बघा.
अशामध्ये सेट येणार दादा, एक मिनिट थांब. हे बघा, अशामध्ये सेट येणार. हा एक कुर्ती येणार आणि हा एक पॅन्ट येणार. हे पॅन्ट आहे.
अच्छा, ही कुर्ती येणार आणि ही पॅन्ट येणार.
हा, हे 350ला आहे.
350ला.
हा एक्सेल डबल एक्सेल.
अच्छा, हे बघा, हा सेट घेतला 350 रुपयाला, एक्सेल डबल एक्सेल.
हा पॅन्टच्या समोर बघा, हे 350ला आहे.
छान. हा, त्याच्यामध्ये पिंक आहे.
हा कलर भेटणार, कलर भरपूर कलर आहे याच्यामध्ये.
कलर आहेत ना भरपूर?
कलर हा एक पिंक कलर येणार, डिझाईन वेगळी वेगळी येणार दादा. डिझाईन 10 ते 15 डिझाईन येणार आणि कलर पण वेगळे येणार.
अच्छा, हे सगळे कुर्तीचे आहेत का हे?
कुर्तीचे सर्व कुर्तीचे व्हरायटी आणि डिझाईन बघा, भरपूर डिझाईन येणार त्याच्यामध्ये.
येलो
हे बघा, अम्ब्रेलामध्ये
छान आहे कलर.
250ला आहे, 250 रुपयाला.
250 रुपयाला.
आणि बघा डिझाईन बघा, आपण एक डिझाईन येणार, भरपूर डिझाईन येणार.
हे बघा, 250 रुपयाला फक्त.
250, हे सर्व 250 वाले एकच रेटमध्ये
हे बघा, ही पण छान.
सर्व डिझाईन आहे. हा एक प्रिंट मध्ये पण आहे,
हे बघा, हा पण मस्त आहे हा.
पण एक डिझाईन येणार, प्रिंट येणार, फुल घेर येणार दादा.
फक्त 250 रुपये.
बघा, फुल घेर येणार.
फुल गेअर आहे ना इथं?
हा फुल घेर आहे, हे सर्व मध्ये फुल घेर आहे बघा.
कपडा पण चांगला आहे, पण कॉटन आहे ना?
हा कॉटन कपडा आहे, प्युअर कॉटन येणार. हा
अच्छा, प्युअर कॉटन मध्ये कपडा आहे.
हे बघा, त्याचे कलर पण येणार, डिझाईन पण येणार, वेगळी वेगळी सर्व डिझाईन आहे.
सगळे कलर डिझाईन आहेत. हे बघा, इकडे पण आहे बघा कलर.
असा बंडल घ्यायचे, बंडल पण येणार, 3 पीसचा बंडल येणार.
अच्छा,
हा 3 पीसचे बंडल येणार बघा, डिझाईन येणार. हे बघा, सर्व 4 पीस 5 पीस असा बंडल असतो. हे बघा, त्याच्या कटलॉग पण येणार, बंडल मध्ये कटलॉग पण येणार.
ते
हे डिझाईन बघा.
हा 2 पीस आहे काय?
हा ही कुर्ती आहे, 2 पीस नाही आहे, असं कुर्ती 200 वाले आहे.
कुर्ती आहे फक्त ही.
हे बघा, हे सर्व 200 वाले कुर्ती.
अच्छा,
हे बघा, सर्व डिझाईन वेगळे वेगळे डिझाईन येणार.
अरे वा, छान.
हे अम्ब्रेला मध्ये आहे.
हे अम्ब्रेला एक ब्लॅक दाखव, ही ब्लॅक दाखव, ही ब्लॅक दाखव.
अम्ब्रेला आलिया, हा ब्लॅक अम्ब्रेला आहे दादा आलियामध्ये.
हा बघा, ब्लॅक पण मस्त कलर आहे.
हे 250, फक्त 250.
250 रुपयाला ना. आणि हा बघा, हा जो बसतो ना बरोबर नक्षत्राच्या आहे ना क्रॉसलाच बसतो. इथं समोरच आहे ना, हे बघा, हे आहे सोसायटी स्टोर्स आहे हे बघा.
सोसायटी स्टोर आणि युनिक मॅचिंग सेंटर ते समोर.
आणि हा हे बघा समोर युनिक मॅचिंग सेंटर आहे, बरोबर त्याच्या खालीच आहे हा. चल thank you. हे बघा, हे लेडीज जीन्स
ही बॅगी पॅन्ट आहे. अशामध्ये 28, 30, 32 400 ला आहे. 28, 30, 32 तीन साईज 400 ला येणार, 400 ला.
हे 400ला, 28, 30, 32
आणि हे बघा, ही बूट कट आहे, वरती फिटिंग आणि खाली लूज.
ब्लॅक.
ही पण 400 ला, 28, 30, 32.
हा हा, अच्छा, हे पण 400ला.
आणि हा स्किन फिट आहे, हे बघा, ही 28, 30, 32 350 ला आहे, 350 ला.
अच्छा, ही 350ला, ही स्लिम फिट आहे.
अशामध्ये 34 36 घेणार ना, 34 36 450,
अच्छा, 34 36 घेतली साईज तर 450,
450. एक साईज एक्स्ट्रा घेणार ना तो 450, 50 रुपया जास्त.
50 रुपये वाढतात. हा
आणि असा कार्गो घेणार 28, 30, 32 मध्ये तो पण 400.
हा,
आणि तो निकट घेणार 28, 30, 32 तो 450. आणि मोठी साईज घेणार कार्गो मध्ये तो 450. बस एवढाच फरक.
ओके.
आणि 38 40 घेणार तो 50 रुपया वाढणार, अजून फरक आहे.
अच्छा, 50चा फरक आहे.
खाली साईज मध्ये डिफरन्स आहे. आणि 28, 30, 32 मध्ये 400 एकच रेट.
ओके ओके.
हे बघा, सर्व कलर येणार. ही 28 मध्ये बॅगी मध्ये एवढे कलर येणार.
अच्छा, सगळे डार्क लाईट.
आणि हा ही कार्गो मध्ये एवढे कलर येणार, 6 पॉकेट वाले.
अच्छा, 6.
हे सर्व 6 पॉकेट वाले असा कार्गो मध्ये एवढे कलर आहे.
चल चालेल, thank you. हे ना इकडे आपण साडीचे कव्हर बघतोय. हे साडीचे कव्हर कितीला आहे? कितीला आहे ते?
150ला जोडी आहे.
अच्छा, 150 रुपयाला जोडी आहे.
150ला जोडी आहे.
हे बघा, 150 रुपयाला जोडी आहे. हे पण 150ला जोडी आहे.
ही 100ला जोडी आहे, ही 150ला जोडी आहे.
अच्छा, 150ला जोडी आहे, 100ला जोडी आहे. आणि ही मोठी, अच्छा, 300ला दोन आहे ते मोठे.
हे 300ला दोन आहे.
आणि हे काय आहे?
कपडे ठेवायसाठी, छोटे कपडे ठेवायसाठी पाऊच
अच्छा, लहान मुलांचे कपडे ठेवण्यासाठी आहे काय?
त्यांच्यासाठी आणि मेकअप वगैरेचे सामान आहे.
कितीला आहे?
हे 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला आहे काय? हे बघा, हे आहे.
हे 200 रुपयाचे आहे. आता सांगायचे भाव 300 आहे, 200 रुपयाला भेटेल.
अच्छा, आणि हा सेट कितीला आहे? 3चा
हे 3 पीस आहे, 200 रुपयाचे.
200ला आहे काय?
हे बघा, हा 150 200ला विकतो, हे 200ला विकते. सेट आहे, 3 पीसचे सेट आहे.
हे कितीला आहे? कितीला येणार हा 3 पीसचा सेट?
150, 150, कमीत कमी 150.
300, 150. अच्छा, 150 रुपयाला.
हो, 3 पीस.
आणि हा
हे 200 रुपयाला आहे, 4 पीस आहे.
4 पीस आहे आतमध्ये, 200.
हां,
आपण 3 आहेत ना?
हे 250 300ला विकतो, 3 पीसचे सेट आहे.
मेकअप बॉक्स 250 रुपये, 250.
मेकअप बॉक्स 250 रुपये. आणि हे?
ते 150, 200 रुपये.
अच्छा, 150 रुपये.
हां, 150, 200ला भेटेल. ही 200, 200, 200.
आणि हे कितीला आहे? हे 200 रुपयाला. आणि पडदे पण आहेत काय तुमच्याकडे? पडदे कोणते आहेत?
हो, पडदे डोर विंडो दोन्ही आहे.
डोरचे आहेत काय विंडोजचे आहेत? कसे आहे डोरचे पडदे मग?
500ला जोडी आहे डोरचे आणि 400ला जोडी आहे.
अच्छा, 400ला जोडी विंडोजचे आहे आणि 500ला जोडी डोरचे आहेत. ठीक आहे, चालेल. ही शॉर्ट कुर्ती कितीला आहे दादा?
हे 200ला आहे.
200ला. डबल XL Cotton आहे काय?
double. हां, कॉटन कॉटन.
याच्यामध्ये कलर आणि पॅटर्न किती आहेत?
हे सगळे कलर आहे ना.
अच्छा, हे कलर आहेत काय?
हे कलर आहे.
अच्छा, एवढे कलर चार्ट. ओके, हे 200 वाले आहेत ना?
हां,
लॉंग कुर्ती कितीला आहे?
लॉंग कडे टू साईज एक L XL double XL, M L XL double XL, चारही साईज.
याच्यामध्ये शॉर्ट कुर्तीमध्ये साईज काय आहे? L XL double XL. अच्छा, M to double XL.
हां, चार साईज.
आणि लॉंग दाखवा मला.
लॉंग ये 3XL है.
ही 3XL आहे.
हे 250.
250 रुपयाला.
हाँ, ये डबल XL.
हे कलर आहे काय डबल XLचे?
हाँ, ट्रिपल XL, ये डबल XL है, खाली triple XL.
हां हां, Okay, same price आहे ना?
हाँ, 250.
250 रुपये.
हाँ, हे 250.
अच्छा, हे पण 250 रुपये.
हे पण 250 वाले आहे.
छान आहे.
हे सगळे 250 वालेच आहे.
अच्छा, हे सगळे 250 वाले आहेत का? यामध्ये एक पॅटर्न दाखवा. यामध्ये पण साईज चारही आहेत ना?
हां, याच्यात तीन साईज आहे, XL double XL.
कपडा चांगला आहे.
हे असे, हे अम्ब्रेला येणार
अच्छा, हे अम्ब्रेला, हे 350 वाले आहेत का अम्ब्रेला?
350. हे डबल XL आहे.
अच्छा, हे डबल XL आहे.
हे डबल XL 350 आहे आणि ट्रिपल XL 350 आहे. याच्यापेक्षा मोठा आहे ना.
तो कितीला आहे?
हे 450ला आहे.
अच्छा, 100चा फरक आहे.
साईज मोठी आहे ना एकदम.
हां, किती साईज आहे बोलले तुम्ही?
हे 4XL 5XL
4XL 5XL, ती 450.
4.5 साईज आहे, घेरा आहे मोठा.
घेरा मोठा आहे. हा, 100 रुपयांनी जास्त आहे. अच्छा, ही 450 आणि 350.
हे असं आता सिम्पल आहे 200 रुपये.
अच्छा, साधा सिंपल 200.
हा, एक मिनिट आता. हे 200 वाले.
अच्छा, हे 200 वाले आहेत काय?
हे अम्ब्रेला आहे.
ही अम्ब्रेला आहे.
छोटं शॉर्ट अम्ब्रेला. हे पण 200ला आहे, डबल एक्सेल.
अच्छा, ही डबल एक्सेल, ही पण 200ला आहे. ही थोडी शॉर्ट आहे ना ही?
हां, शॉर्टवाले.
चालेल. आणि तुम्ही कुठे असता? युनिक मॅचिंग ना?
असा ड्रेस आहे हा, युनिक मॅचिंग सेंटर. असा ड्रेस घेतला पुरा 450.
अच्छा, 450ला असा पूर्ण ड्रेस, दुपट्टा विथ dupatta.
हा, with dupatta, Matching dupatta.
Okay, त्याच्यामध्ये साईज कसं आहे दादा?
Size double XL, XL.
अच्छा, डबल एक्सेल, एक्सेल.
Triple XL पण आहे, पण त्याच्यात दुपट्टा नाही ना. हे ट्रिपल एक्सेल आहे, ही ट्रिपल एक्सेल आहे.
अच्छा, ही ट्रिपल एक्सेल आहे.
3XL आहे ड्रेसमध्ये.
टॉप आणि बॉटम
आणि बॉटम.
कॉटन आहे ना हे?
हां, कॉटन कॉटन. आता गरमीसाठी कॉटनच चालणार आहे बघा.
कॉटनच चालतंय बघा. कितीला बोलले तुम्ही?
हे 350.
350 रुपयाला. अच्छा, हे बघा, हे बाजूला युनिक मॅचिंग सेंटर आहे हा, है ना?
हा हा, युनिक सेंटरच्या समोर.
बरोबर त्याच्या बाजूलाच आहे, बाजूला. चालेल, thank you. बघा, हे लेडीज टी शर्ट आहेत. ही काय साईज आहे?
एक्सेल आहे, एक्सेल आहे, एक्सेल मध्ये 200ला.
एक्सेल आहे. काय कितीला आहे ही? 200 रुपयाला. हे एक्सेलचे आहेत ना हे कलर? अच्छा, हे सगळे एक्सेलचे कलर आहेत. हे बघा, ही पण एक्सेलच आहे बघा, इकडे पण एक्सेलचेच कलर आहे. आणि कोणती साईज आहे? Double XL.
हो, डबल एक्सेल आहे.
ही बघा, ही डबल एक्सेल. डबल एक्सेल कितीला आहे?
ते पण 250ला आहे.
250 रुपयाला. आणि ट्रिपल एक्सेल
ट्रिपल एक्सेल ते पण 250ला आहे.
250ला आहे.
ही पण 250ला आहे ट्रिपल एक्सेल. हो, छान. XL, double XL, triple XL या साईजमध्ये आहेत. कॉलरमध्ये पण आहे. ही पण छान कलर आहे. हा, हे कितीला आहे?
ते पण 250ला आहे.
250 रुपयाला. चांगला कलर आहे हा पण.
महाग दोघं प्रिंट आहे.
आणि रबर प्रिंट आहे ही, आहे ना?
हा.
हा, प्रिंट चांगली आहे. ह्याच्यामध्ये कलर दाखव किती कलर आहे, सगळे कलर आहेत. चालेल. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.